हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आणि एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी नवीन अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन अगदी सोप्या पद्धतीने कशी कट करायची व शिवायची ते दाखवणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया करूया. मी गळा रुंदी दोन घेतलेली आहे. गळा उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्यायची आहे. बघू शकता इथं दहा छाती, तेरा उंची, पाच शोल्डर व पाच मुंडा असा घेतलेला आहे. गळा आपल्या आवडीनुसार घ्यायचे. साडेनऊ ते दहा मी गळा घेत आहे. बघू शकता गळ्याला अगदी फेंट फेंट असा आकार सुरुवातीला देऊन घ्यायचा आहे. अगदी फेंट देत आकार देत घ्यायचा आहे व नंतर गळा आपला परफेक्ट आला की थोडा डार्क करायचा आहे. बघू शकताय, जेणेकरून कुठेही आपला चुकून गोंधळ व्हायला नको म्हणून थोडासा करायचं. मी अशा प्रकारे लेस फिरवणार आहे. ते गळा जोडल्यानंतर दाखवते. बघा आपला किती सुंदर असा गळा झालेला आहे. तो मी व्यवस्थित जे मार्जिन आखलेलं आहे त्याच्यावरूनच अगदी व्यवस्थित कट करून घेणार आहे. बघा मी गळा ओपन करून दाखवते किती सुंदर असा आपला गळा आलेला आहे. बघू शकताय, अगदी सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे मी लेस लावून घेणार आहे ब्लाऊजवरती. ते मेन अस्तर व मेन फॅब्रिक जॉईन केल्यानंतर दाखवते. मेन फॅब्रिक सवच करायचं आहे व अस्तर उलटं ठेवायचं आहे. व इथं सुई किंवा टाचणी लावून एकसारखं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. बघू शकताय पाव इंचाचं मार्जिन पकडत व्यवस्थित जोडलेलं आहे. सुई खाली घालून कपडा फिरवून घ्यायचा व आहे तसंच मार्जिन पकडत कुठेही आपलं मेन फॅब्रिक व अस्तर वेगळं होणार नाही याची काळजी घेत टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचाचंच मार्जिन पकडत सग मेन फॅब्रिक गळ्याच्या बरोबर लेवलला अस्तरप्रमाणे अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय व छोटे छोटे पूर्ण गळ्याला कट्स द्यायचे आहेत. कट्स देताना कुठेही आपण जी टीप मारलेली आहे ती कट होणार नाही याची काळजी घेत पूर्ण कट्स मारून घ्यायचे आहेत. अगदी बघा किती सुंदर आलेलं आहे. आता आपल्याला अस्तर उलटवून घ्यायचं आहे.
पूर्ण अस्तर मी आतल्या साईडला अगदी व्यवस्थित असं फोल्ड करून घेतलेलं आहे व त्यावरून दाबटीप मारायचे आहे. अगदी आपला मेन मेन जे आपलं फॅब्रिक आहे ते आतल्या साईडला जाणार नाही व अस्तर बाहेरच्या साईडला येणार नाही ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित बघा, कुठं जरी आत गेलं असेल तर अगदी हळूच असं चिमटीने ओढत अगदी काठावरून आपल्याला अगदी काठावरून ओढत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता जिथं कोपरा आला आहे तिथं मी सुई आत घातलेली आहे व कपडा फिरवून घेतलेला आहे. बघू शकताय असं अगदी हळूहळू हळू थोडं थोडं पकडत मशीन थोडंसं चालवायचं, थोडंसं बंद करायचं, असं पकडत मी दाबटीप अगदी व्यवस्थित मारून घेतलेली आहे. बघू शकताय पूर्ण गळ्यावर दाबटीप मारल्यामुळे ना गळ्याचं फिनिशिंग फार सुंदर असं येतं. बघा किती सुंदर असा आपला गळा रेडी झालेला आहे. बघू शकताय मेन फॅब्रिक व अस्तर एक साथ पूर्ण जॉईन करून घ्यायचं आहे. पाच नंबरची मोठी टीप मारायची, अगदी अस्तरच्या काठावरून आपल्याला टेप मारायची आहे व जेवढा एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे ते सगळं मी कट करून घेतलेलं आहे. बघू शकताय आता आपल्याला पाटीतले टक्स मारायचे आहेत. पाटीतले टक्स ह्या गळ्याच्या बरोबर मध्ये सेंटर करायचा व साडेचार इंचूची इंचाची व अर्धा इंच रुंदीची पाटीतल्या टक्स दोन्ही बाजूला मारून घ्यायचे आहेत. बघू शकताय मला माप घेण्याची काही गरज नाही, मला अगदी परफेक्ट लक्षात आलेलं आहे माप, त्यामुळे मी न माप घेताच टाकत आहे. तुम्ही तुमच्या टेपनं टाकला तरीही चालेल. जशी आपल्याला लेस फिरवायचं आहे तसं अगोदर पूर्ण चॉकनं मी सगळं ड्रॉ करून घेत आहे. बघू शकता इथं तुम्हाला व्हिडिओ दिसत असेलच. थोडंसं लाईटच करायचं आहे जेणेकरून आपल्या कपड्यावर दिसायला नको, कारण ही आपली सवची बाजू आहे, ते वर दिसण्याची शक्यता जास्त असते, म्हणून थोडंसं अगदी लाईट लाईट मी केलेलं होतं, फक्त तुम्हाला दिसण्यासाठी थोडं डार्क करत आहे. बघा अशी मी लेस फिरवणार आहे ह्याच्यावरती. तोच गळा निम्म्यातून इकडे उठवण्यासाठी मी त्याच्याबरोबर मध्ये सेंटरला ठेवून थोडंसं थापून घेतलेलं आहे, जेणेकरून इकडं सेम गळा दिसावा ह्यासाठी. बघू शकताय सिल्वर कलरची मी अशी लेस घेतलेली आहे. लेस नेहमीही मी कॉन्ट्रास्ट कलरमध्येच वापरते. साडीत थोडं थोडं हिलवर साडी साडीत थोडासा मध्ये मध्ये अशी सिल्वर कलर आहे. तसंच म्हटलं तर साडी ही पूर्ण सिल्वर व हा पिंक जो आहे तशा बऱ्यापैकी कलरमध्येच आहे, त्यामुळे मी तिथं सिल्वर कलर टाकलेला आहे. हा ब्लाऊजवर थोडासा ऑड दिसत असला तरी पण साडीला अगदी परफेक्ट मॅच होतो. ह्याचे काट सॉरी जी बाहीची डिझाईन आहे तीही सिल्वर कलर.
तशी पूर्ण जो ड्रॉ केलेला आहे त्याच्यावर पूर्ण अगदी व्यवस्थित अशी लेस फिरवत जायचं आहे. बघा मी कशी जशी फिरवत आहे तिथं जिथं आपली लेस कट करायची आहे तिथं कट करून डबल फोल्ड थोडासा घ्यायचा आहे. बघा किती सोप्या पद्धतीने दाखवले. अशी सगळ्या प्रकारची आपली लेस मी फिरवून घेत आहे. बघा जिथं कट केले तिथं थोडंसं डबल फोल्ड करून आतल्या साईडला दुमडलेलं आहे. बघू शकता तिथं दोन टिप मारायचे आहे जेणेकरून आपलं फिक्स होईल असं. बघा धागे कुठेही असतील ते अगदी धागे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर आपल्या ब्लाऊजला ह्या लेसमुळे लुक आलेला आहे. जे धागे सट निघत आहे सटकत आहे ते मी अगदी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. ही आपली एक लेवल लावून झालेली आहे. आता दुसरी लेवल दुसऱ्याच अशाच पद्धतीने थोडासा एक इंचाचा गॅप सोडत मी तशीच लेस फिरवून घेणार आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस फिरवू शकताय, तुम्हाला जसे हवे तसे लेस फिरवू शकताय. बघा अगदी व्यवस्थित इथं मी थोडीशी कट करून घेणार आहे. बघा असे लेस फिरवले तर दिसायला व्यवस्थित दिसणार नाही म्हणून मी इथं थोडासा कट केलेला आहे. बघा आणि तिथून वरून मी थोडंसं फोल्ड करून अशी लावून घेणार, म्हणजे हा आकार आपल्याला खूप सुंदर असं दिसतो. बघा अगदी मध्य सेंटरवर मी लेस लावलेली आहे. बघा हा आपला मध्य सेंटर आहे, तो मध्य सेंटर बघायचा व बरोबर तिथं कोपऱ्याचा आकार द्यायचा. कुठेही धागे दिसत असतील ते फार खराब दिसतात म्हणून लगेच कट करून घ्यायचे आहे. मी सुई तशीच खाली ठेवलेली आहे. बघा थोडासा इथं त्रिकोणला फोल्ड करून सॉरी लेस घेतलेली आहे व जशी आहे तशीच परत त्या साईडला जसं केलं तसं परत ह्या साईडला मी परत करून घेत आहे. बघू शकता ह्या बरोबर लेवललाच ह्याच्या आली पाहिजे, कुठं खाली किंवा वर झाली नाही पाहिजे. इथं फोल्ड आतल्या साईडला फोल्ड करण्यासाठी थोडंसं जादा मी लेस कट केलेली आहे, बघू शकता. तशीच इकडंही लेस ही अगोदर लावायची आहे, मग ती लेस वरती लावायची आहे. जसे त्या बाजूला सेम केलेली पोझिशन आहे तसंच सेम ह्या बाजूलाही करायचं आहे, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग दिसेल.
जिथे दोरे असतील तिथे दोरे अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. बघू शकताय सेम तशीच लेस थोडंसं फोल्ड करत फिरवत जे आपण टिकमार जी केलेली होती त्याच्यावरूनच व्यवस्थित आपल्याला घ्यायचं. त्या साईडची लेवल बरोबर आहे का त्या लेवललाच घेऊन थोडीशी लेस मी फोल्ड करण्यासाठी कट करून घेणार आहे. बघू शकताय व ते तिथं सोडून इथून घेणार आहे. हे लेस अगोदर लावून घेणार. आता ही राहिलेली लेस आपल्याला आहे तशीच व्यवस्थित लावून घ्यायची आहे. बघू शकता थोडंसं इथं फोल्ड करायचं आहे. इथं थोडंसं डबल टिप मारून घ्यायचे आहे. किती सुंदर अशी आपली लेस लावून तयार झालेली आहे. बघू शकताय सुंदर अशी आपली ब्लाऊजला लेस लावून झालेली आहे. बघू शकताय अगदी सुंदर असे मी छोटेसे लटकन तयार करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर असं आपलं लटकन तयार झालेलं आहे. साडेचार पाच इंचाचा मी चौकोनी तुकडा कट करून घेतला होता व अशा प्रकारे मी सुंदर असं लटकन तयार केलेलं आहे. बघू शकताय आपली ब्लाऊजची डिझाईन फायनली सुंदर अशी तयार झालेली आहे. बघू शकताय माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन्स तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका व बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much.